नामदेव हटाव, खेळ बचाव. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे महासचिव नामदेव शिरगावकर यांनी 12 कोटीचा मलिदा लाटण्याचा आरोप करत पैलवान संदीप आप्पा भोंडवे यांनी जिल्हा परिषद कार्यालयाच्या बाहेर आमरण उपोषण सुरू केलेले आहे. या उपोषणामध्ये त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आवाहन केलं आहे की नामदेवराव शिरगावकर याला या पदावरून तात्काळ हटवण्यात यावे, तसेच 12 कोटीचा केलेला भ्रष्टाचार याचा तपास करून पैलवानांना न्याय मिळवून देण्यात यावा. गेली 3 वर्षे झालेली आहेत. याबाबत अहवाल मागत आहोत, परंतु महाराष्ट्र शासनाकडून व ऑलिम्पिक असोसिएशनकडून कोणत्याही प्रकारची कारवाई नामदेव शिरगावकर यांच्यावर केली जात नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील याबाबत पत्र दिलं आहे, परंतु त्यावर अद्याप कारवाई झालेली नाही. त्यामुळेच आज आमरण उपोषण करण्याची वेळ आल्याचे पैलवान संदीप आप्पा भोंडवे यांनी सांगितले.
आपण जे काही हे उपोषण चालू केलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही लिहिताय का मनमानी कारभार आहे, भ्रष्ट कारभार आहे. त्या कारभाराबद्दल आपण काय सांगाल? पैलवानांवर किंवा खेळाडूंवर काय अन्याय झालेला आहे?
महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये मागील 4 वर्षापासून नामदेव शिरगावकर हे महासचिव म्हणून काम करता येते आणि नामदेव शिरगावकर यांच्या कार्यकाळामध्ये 2022ला, 2023ला आणि 2025ला अशा साधारण एक 3 नॅशनल गेम झाल्या आणि ह्या नॅशनल गेम करिता महाराष्ट्र शासनाने 12 कोटी रुपये महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनला देऊ केले होते. परंतु नामदेव शिरगावकर यांनी खेळाडूंना अतिशय निकृष्ट दर्जाचे ट्रॅकसूट, स्पोर्ट्स किट देऊ केले. अत्यंत मोठा भ्रष्टाचार त्यांनी ह्याच्यामध्ये केलेला आहे. वास्तविक आपल्याला माहिती असेल की महाराष्ट्र शासनाकडे जर आपण पैसे घेतले, म्हणजे निधी घेतला, तर त्याचा हिशोब आपल्याला महाराष्ट्र शासनाला द्यावा लागतो लगेच वर्षभराच्या आतमध्ये. परंतु नामदेव शिरगावकर यांनी स्पर्धा होऊन 2-3 वर्ष झाले तरी अजून महाराष्ट्र शासनाला हिशोब देऊ केलेला नाही. मला वाटतं कदाचित अजितदादा पवार हे महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आणि अजितदादा पवारच अर्थमंत्री आणि अजितदादा पवारच उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळे नामदेव शिरगावकरला असं वाटतंय की आपण जरी हिशोब दिला नाही, पण अजितदादा अध्यक्ष असल्यामुळे आपल्याला कोणी विचारणार नाही आणि ऍक्च्युली तसंच झाले. त्यामुळे शासकीय अधिकारी पण त्यांना खूप प्रेशराईज करत नाही. परंतु शासनाच्या 12 कोटी रुपयाच्या जो त्यांनी निधी घेतला होता त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला. बऱ्याच लोकांची बिलं त्यांनी पेड केलेली नाहीये, डुप्लिकेट बिलं लावलेली आहेत. 1200चं ट्रॅकसूट 2500 रुपयाला दाखवलंय आणि मोठा भ्रष्टाचार नामदेव शिरगावकर यांनी केलाय. आणि महाराष्ट्र शासनाने तो अजून महाराष्ट्र शासनाकडे तो हिशोब सादर झाला नाही. त्यामुळे अशा भ्रष्टाचारी माणसाला संघटनेतून बाहेर काढावं आणि त्याचा सगळा हिशोब घ्यावा आणि त्याला जेलवारी व्हावी, अशी आमची सर्वांची मागणी आहे. आणि विषय नंबर 2 असा आहे की महाराष्ट्रात महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची निवडणूक आता 2 नोव्हेंबरला होणार आहे आणि या निवडणुकीची यादी, मतदारांची यादी जर डिक्लेअर झाली त्यावेळेस आमच्या सगळ्या खेळातल्या राज्य खेळ संघटनेच्या लोकांना शॉक बसला, कारण एकूण महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनला 50 राज्य संघटना संलग्न आहेत, परंतु या निवडणुकीचे मतदार म्हणून फक्त 22 खेळ संघटनांना निवडण्यात आलेलं आहे. म्हणजे मागच्या वेळेस 27 खेळ संघटना होत्या, वास्तविक या 27 मध्ये वाढवून यावेळेस 30 म्हणजे 11 वरून 32 आणि 25 आकडा व्हायला पाहिजे होता, पण तो आकडा 22 झाला. म्हणजे 5 संघटना कमी झाल्या. म्हणजे कुठेतरी ज्या संघटना आपल्या मर्जीच्या नाहीये, निवडणुकीत आपला त्रास देतात, आपल्याला विरोध करतील, अशा संघटनाला नामदेव शिरगावकर आणि मराठा ऑलिम्पिक असोसिएशनच्या काही पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीच्या मतदार यादीतून वगळलं. म्हणजे जेणेकरून आपलं निवडणूक संघटनेवरती वर्चस्व राहावं आणि आपले जास्तीत जास्त पदाधिकारी निवडून यावेत या हेतूने नामदेव शिरगावकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेले कृत्य आहे. म्हणून अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष पण आहेत. कुठंतरी ह्या सर्व निवडणुका निपक्षपातीपणे पार पाडाव्यात, महाराष्ट्रातल्या सर्व क्रीडा पदाधिकाऱ्यांना, क्रीडा संघटनांना, खेळाडूंना न्याय मिळावा म्हणून सर्व संघटनांना मतदानाचा अधिकार मिळावा असा सर्व राज्य खेळ संघटनेचा आग्रह आहे आणि सर्व राज्य खेळ संघटनेच्या वतीने मी तो उपोषणाला बसलेलो आहे.
खेळामध्ये पण राजकारण चालू झालेलं आहे असं तुम्हाला म्हणायचं?
नाही, राजकारण झालंय. मुळातच अजितदादा नामदेव शिरगावकर यांना पाठीशी घालता येते. नामदेव शिरगावकरांनी जर हिशोब दिला नसेल महाराष्ट्र शासनाला तर ते लय मोठं दोष आहे, त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. पैसे 12 कोटी रुपये घेतले आणि अजून तुम्ही हिशोब नाही दिला. 1200 रुपयाच्या ट्रॅकसूटची किंमत तुम्ही 2500 रुपये दाखवताय, ते ट्रॅकसूट एका एका महिन्यामध्ये फाटता येते. म्हणजे हलक्या दराचं ट्रॅकसूट देणं, हलक्या दराचं, आपल्या सर्वांना माहिती आहे की राष्ट्रकुल घोटाळ्यामध्ये माननीय सुरेशजी कलमाडी याला जेलची हवा खावा लागली होती आणि त्यांचं मंत्रिपद गेलं होतं. सेम प्रकार हाच आहे ना, फक्त हा लहान प्रकार आहे. राष्ट्रकुलचा घोटाळा मोठा झाला, हा नॅशनल गेम घोटाळा आहे आणि या नॅशनल गेम घोटाळ्यामध्ये जरी नामदेव शिरगावकर पुढे दिसत असले तरी याला महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे सर्व पदाधिकारी जबाबदार आहेत.
हे राज्य तुम्ही देवेंद्र फडणवीसांना संपर्क केला का, निवेदन दिलंय का, काय सांगा?
माननीय फडणवीस साहेबांना कालच मी एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राद्वारे या सगळ्या तक्रारी केलेल्या आहेत. परंतु मुळातच अजितदादा इथे अध्यक्ष आहेत, म्हणजे शासनाचा पैसे देणारे पण अजितदादा आहेत आणि कोणाला दिले तर अजितदादा संघटनेला दिले आणि घेणार त्याचा हिशोब घेणार पण अजितदादा आहे. तर मला असं वाटतं जो सर्वांना न्याय आहे तोच न्याय हा म्हणजे मराठा ऑलिम्पिकला असावा. आपण मराठा ऑलिम्पिक असोसिएशनने शासनाचे 12 कोटी रुपये घेतलेले आहेत, त्यांनी त्याचा इत्थंभूत हिशोब शासनाला सादर करावा. आणि ते हिशोब का सादर करत नाही? कारण त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. हिशोब सादर करताना त्यांना ओरिजिनल बिले, कागदपत्र शासनाला द्यावे लागतात, ती त्यांच्याकडे बिलच नाही आहेत.
ज्या ठेकेदारांनी हे साहित्य पुरवलेलं आहे असे किती ठेकेदार तुमच्या संपर्कात आहेत?
ज्या ठेकेदारांनी साहित्य पुरवले त्या ठेकेदारांनी सगळ्यांकडनं त्यांचे लागे बंद झालेले आहेत. एक ऑडिट जे त्यांनी सादर केले, फक्त ऑडिट केले, बिल सादर केले नाही, ते सगळं ऑडिट म्हणजे आम्ही माहिती अधिकारातून शासनाकडनं घेतलेलं आहे आणि त्या ऑडिटमध्ये त्यांनी ट्रॅकसूट 2500 रुपयाला घेतलेले दाखवले. वास्तविक त्या ट्रॅकसूटची किंमत 1000 ते 1200 रुपयेच आहे.
ठेकेदार का नाही एकत्र येऊन या संदर्भामध्ये आवाज उठवत?
काय ठेकेदारांना त्यांचे ठेके मी दिले, ठेकेदारांना पैसे मिळाले, ते काय आवाज उठवतील?
त्यांना त्यांचे पैसे मिळालेले आहेत.
हो, नामदेवशी लागी बंद
फक्त वस्तूंची, साहित्यांची किंमत जास्त लावलेली.
जास्त किंमत लावलेली आणि निकृष्ट दर्जाचं साहित्य दिले, मग त्याच्यामुळे ठेकेदारांना पण चांगले पैसे मिळाले.
ते अधिकारी आणि अजितदादा हे मिली भगत करून या पद्धतीने खेळ संपवण्याचा प्रयत्न चालू आहे.
नाही नाही, अजित दादा पवार त्यांना ऍक्च्युली अजितदादांनी मनात आणलं तर आज एका दिवसात नामदेव सांगते की नामदेव ते हिशोब देऊन टाक सगळा, परंतु आता 2-3 वर्ष आली तेच हिशोब द्यायला सांगत नाही त्याला.
पाठीशी घालताय.
वास्तविक त्यांच्या आतापर्यंत 15-20 बैठका झाल्या असतील, कार्यकारिणीच्या बैठका झाल्या असतील. अजितदादाने सांगा पाहिजे नामदेव शिरगावकरला की तू शासनाचे पैसे घेते, शासनाचे इथून हिशोब दे, त्याला सगळी बिलं जोडून दे, सगळी कागदपत्र दे. परंतु कुठेतरी नामदेव शिरगावकर भ्रष्टाचार करत असतील आणि अजितदादा त्याला पाठीशी घालत असतील ते चुकीचे आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.